नमस्कार, आपण दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे आहोत. जानोरी येथील पोटचारी बुजवल्या प्रकरणी शेतकरी उपोषणासाठी बसलेला आहे आणि या शेतकऱ्यांची मागणी एकच आहे, चारी मोकळी केली पाहिजे. शेतकऱ्यांनी सकाळपासून उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाचे आज थंडीचा इतका कडाका पडलेला आहे. थंडीचा पारा हा 15 अंश सेल्सिअस तापमानच्या खाली असताना इतक्या थंडीत हे उपोषणाला बसले आहे. या शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहे? आपण त्यांच्याशी बोलून त्यांना जाणून घेऊयात. काय सांगाल, आपल्या काय मागण्या आहे?
सदर पूर्वीपारची जी शेतीसाठी येणार आहे पोटचारी, तर त्या पोटचारीचं पाणी संबंधित शेतकरी शंकर विष्णू तिडके, सोमनाथ शंकर तिडके, अमोल शंकर तिडके, पोपट रामहरी काठे यांनी 4-5 वर्षापासून बंद केलेली. एक आदिवासी शेतकरी असल्या कारणानं त्याच्यावर हा अन्याय केला जातो असं निदर्शनात येतं. वारंवार पत्रव्यवहार झाले, पाणी वापर संस्थेला कळवलं, वाघड प्रकल्प त्यांना पण कळवलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे 4-5 वर्षापासून आम्ही कळवतोय आणि शेतकरी तळतळाट करतोय, कारण त्यांनी 4-5 वर्षापासून शेतीत पीक असं पाहिजे तसं घेतलं नाही. त्या कारणावरून वारंवार ते संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करताय, सांगताय, त्यांना विनवणी करताय. सदर इथं पेसा कायदा लागू आहे. पेसा कायद्याच्या ज्या समित्या असतात त्या समित्यांना पण त्यांनी वारंवार कळवलं, पण सदर अधिकारी हे दखल घेत नाही. आज रोजी त्यांच्या शेतामध्ये उभं पीक आहे गव्हाचं.
तुम्हाला पाटबंधारे विभागाचे अधिकारी भेटण्यासाठी आले ते?
सदर ते अधिकारी येतात, ते सांगतात, 2-5 मिनिटाचं काम करून घेतात, त्याच्यानंतर आश्वासनं देतात, निघून जातात. हे असं जवळजवळ 4 वर्षापासून चालू आहे. त्याच्यानंतर आज रोजी त्यांचं पीक हे उभं आहे.
अपेक्षा काय?
आमची अपेक्षा अशी आहे का साहेब, त्यांनी त्या त्या ठिकाणाहून चारी करून देणं, पाणी देणं, त्याच्यानंतर त्यांच्याकडून लेखी घेणं, का इथून पुढं भविष्यात त्यांना कुठलाही त्रास नको आहे. आज त्यांच्या शेताचं पीक ते करपतंय, त्यांना पाणी नाही मिळत आहे. आज ही पाणी मिळून त्यांना इथून पुढं कधीच त्रास झाला नाही पाहिजे, अशी आमची आणि शेतकऱ्यांची मागणी.
आपण मागणी आहे का या ठिकाणी त्यांना पाणी भेटलं पाहिजे आणि त्यांच्या शेताला पूर्ण पाणी भेटलं पाहिजे. आपल्यासोबत पीडित शेतकरी आहे. काय नाव तुमचं?
<clears throat> Trimbak Namdev Dambale.
काय सांगाल, काय त्रास झाला तुम्हाला या
सर, मला त्रास असा झाला का 4-5 वर्षापासून मला शेतीला पाणी भेटून नाही राहिलं. यांनी ना जाणून बुजून माझ्या चारी या जे पाण्याचं पाणी आपल्या आमचे
किती शेतकरी आहात, किती शेतकऱ्यांना त्रास होतो?
<clears throat> कमी जास्त 22, म्हणजे 22 बिघाचा गट आहे आमचावाला. तर तेवढ्या शेतकऱ्यांना आम्हाला 4-5 वर्षापासून पाणी भेटत नाहीये. तर मी आदिवासी असल्यामुळं मला असं वाटतं की यांनी जाणून बुजून माझी ती चारी बंद केली 4 वर्षापासून. त्यांच्या ठिकाणी मी असतो तर यांनी मला काही टायमाला असं जेलमध्ये टाकलं असतं किंवा हाणमारी केली असती माझ्याबरोबर. पण मी असं कुठलंच पाऊल उचललं नाही. मला कायद्यानेच काही गोष्टी कराव्याशा वाटल्या, त्याच्यामुळं आजपर्यंत मी
आता हे उपोषण तुम्ही किती दिवस चालू ठेवणार आहात?
जोपर्यंत मला पाणी भेटत नाही तोपर्यंत.
आपण बघू शकतो, हे आंदोलन जोपर्यंत शेताला पाणी मिळत नाही तोपर्यंत चालू राहणार आहे. शेताला पाणी मिळालंच पाहिजे अशी मागणी करण्यात येत आहे. शेती हा शेतकऱ्याचा प्राण असतो आणि तो वाचला पाहिजे. या शेतीला पाण्याची अत्यंत गरज असते आणि हे पाणी मिळालं पाहिजे. हा अतिशय दुष्काळी भाग आहे. या भागामध्ये शेती करण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज आहे. शेतीचे पिकं वाळत आहे, परंतु त्यांना पाणी मिळत नसल्याने हे उपोषण सुरू केल्याचं दिसत आहे. विशेष प्रतिनिधी अमोल जाधव, नाशिक, D news.